आयला पाऊस यंदा भरपूर झाला गाड्या. गवारी टोपली होती, गवारी सुद्धा उगावली सगळी. हं? आयला चांगली उगायला आता ताप बी पडली म्हणजे कसा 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 हलल. हा हो सावंत वापसा आला का नाही? घ्या बाजरी टाकून. हो
काय घेतो ह्यात बापू बाजरी बिजरी टाकून आता.
हो हो गवारी चांगली चळचळीत उगावली बर का. आयला सगळं बीची बी सगळं शंभर टक्के उगवायला लागलं या. हो पडलं माहित पिवळं पण तापलं की होतंय बराबर.
हो हो.
आयला हे बेमुंग कोणाचा राहिलाय? धाकट्या गाड्यानं काय एवढं ठेवलं या? हा बघतो बरं कस काय शेंगा. आता उपास बी आहे आज सोमवार, घेतो एक चार दोन डाळ. हो आयला गाड्याचा बेमुंग चांगला आयला गाड्या बरं का. आ तरी काय हा बघतो शेंगा कस काय लागले त्या काय. वाज बाबा एक दोन तीन डाळ चकार झालं.
बायकोला म्हणत होतो पावसा पाण्याच्या आधी घेऊ दे भुईमुग काढून, पण बायको भांडण करते म्हणती माझ्या पाहुण्या रावळ्यांना ह्यांना द्यायची ती शेंगा, म्हणून तिनं नाही काढू दिलं मला.
काय करायचं बी उपटून हो. वास करतो बाबा आणखीन गडी बिघडायचा हो.
मी ह्यांच्या वावरात जात नाही रे थोरला गडी रे, काय करतो इथं? काय करतो रे बाप?
आर काय नाही का ना ना दोन तीन डाळ घेतलं होतं खायला.
आल्या का काय इचरायची बिचरायची काय पद्धत असते का नाही तुला माहित?
आर काय बाबा खायची वस्तू आहे म्हणून घेतली बाबा.
हा, आम्ही बांधाच्या आत कोणाच्या जात नाही.
हो आर हाय म्हणणं बरोबर बाबा, आपण खायची वस्तू म्हणून घेतली रे.
अरे मग अरे उपटण्याची पद्धत असते, विचारलं पाहिजे, हे केलं पाहिजे.
काय खायची जिन्नस म्हणून घेतलं दोन तीन डाळ उपटून नाना.
आणि इकडे
अरे रामदेव बाबा का खायची वस्तू आहे त्या थांबते हो. लका मी तुला दोन बाऱ्या पाणी दिलं तेव्हा तुझा भुईमुग आला.
अरे आपण मी बी देणारच होतो की रे बापू तुला. हा
आणि मग काय येड्या काय घेतलं म्हणून काय होतंय त्याला?
बापू माझा टाळका सर कोण लय मग नाही नाही मग माझं डाळ ती तू ते डाळ माझं तू ती डाळ माझं तू ती डाळ
आला का राम दिला का? राम राम दे बाबा, राम दे, राम दे, राम दे, राम दे.
काय रे तुम्हाला काय कळत?
काय काय अहो, काय झालं नाना?
अहो काय सावधान, किती वेळा सांगायचं मी बरं?
काय काय झालं काय पण
ए घे बाबा, घे बाबा तुझं तुझं डाळ घे बाबा,
परस्पर येतंय झालं उपटतंय माझ्या वावरातलं ही.
अहो
हा
घे बाबा, पण काय मला मारू नको तुझं घे डाळ.
असं असतं वय तवा.
काय राव सावंत, अहो काय सांगायचंय तुम्हाला हा चेष्ट
लागलं काय ते बघा बाप. आपण नेमकं चार डाळ्या उत हे केलं म्हणून काय झालं हो नाना?
हा
आपण ते मला बायको नाही तसली बोलती, आम्ही त्यांच्या वावरात जातो का
अहो
अहो बायकोचा राग माझ्यावर काढतोय, काय करायचं हा
काय करायचं तरी? हो हा
अहो हे नाही बराबर नाना.
हा हा
बायकोंचा म्हणजे बायकाचं ऐकून बी नाही बराबर. बाप तुम्ही भावाला मारताय चार शेंगाच्या ह्याच्यासाठी.
हा काय बघ आता हे कसं राग हा गडी दाहून अव कड चौतळून आलाय बायको जागून ऐकून.
हो पटतंय का हे तुम्हाला? हे बघा
हा हा काय राव डोकं फोडलं असतं माझं बरं तुम्ही आला नाही तर काय मरायचीच बारी होती या वावरात.
काय अहो नाना, तुम्ही शहाणं सुरत माणसं. हा मग काय अहो हे बघा, हे किती लागलंय काय बापू, अहो लय लागलंय.
हा ए काय बघाव सावंत
हो काय नाना, अहो लय किती लागलंय बघा.
काय करायचं या चार शेंगा पायात जीव घेतला असता भावानं. हा काय गडी चौतळूनच येतोय आगाव.
होय क्या बरं असू दे, आधी तुम्ही दवाखान्यात चला, पट्टी बिट्टी करून या बापू.
हा चालतंय चला बाबा, हे तुझ्या शेंगांची बाबा
नाही
चला चला चला.
चाललं.
नाही माझा राग लय बेकार असतो सावंत.
अरे बाबा काय करतो
अहो
हा परत
बाबा?
होय की पण
हा
समजून सांगा, माझ्या वावरात अजिबात कोणी यायचं नाही इथं.
अहो राग पण हे अहो पण तुम्ही शानी माणसं आहे, राग आणि भीत नाग आहे.
हा अ, चला. हा ते कळतं सुडता असून सुद्धा तसं करतंय म्हणल्यावर.
हो होय की, पण तुम्ही चार शेंगाच्या डाळ्यासाठी आम्हाला रक्त काढलं.
हा मग काय करायचं?
हा
आम्ही आमच्या कोणाच्या वावरात जात नाही आम्ही.
काय
बघा सावंत लय लागले का?
लय नाही लागलं बापू, काय दवाखान्यात जायची गरज नाही.
हं.
हो, पण थोडं घसरतच गेलं नाही तर आता घुसून मार लागला असता.
बर बर आयला बरं झाली जा. आ तर काय मरा बिरायची बारे बाबा.
हो, एका डाळ्यासाठी जीव जायची बाहेर.
आ तर काय गडी चौताळून झाला, काय करायचं हो त्या बायकोच्या सांगण्यावर.
हा काय ते नानासनी बी कळलं पाहिजे.
अ, चा-
कुठल्या वारीत नाही
ए, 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 अरे भाड्यानं, हा? हा? लागलं का बाळा तुला?
नाही.
हा? त्यांना काय भाड्यांना वाटलं भाऊभावाची भांडणं झाल्या, म, ह्याला मारू त्याला मारू गाठून. हा अरे त्याचा काका जिताय अजून. हा किती होऊ द्या की भाऊभावाची भांडणं. हा रक्ताला रक्त एक आहे. हो हा
पावसाने वाऱ्या कावराने पारले झाडाचं माझ्या माझ्या वाटोळ झालं नुसतं. गप तरी येतोय का नुसता वारण कावरान नुसतं लिंबुनीचं झाड बार पिटकून गेली फांदी माझी. हा काय गवत झाली रानात मैदानी मातली. हा कवा ह्याला वापसा याचा काय व्हायचं अवघड झाले गड्या हे वापसा आल्याशिवाय बी.
बाबा बाबा मला त्या बंड्यान गुंड्याने मारलं, काका आलत म्हणून
हो तुमची भांड्यान कुठे आहे ती वय
आमच्या शाळेत.
होती वय.
हा त्यांनी मारलं, काका आलं म्हणून वाचली, नाही तर मला मारून टाक.
हा लगा बापू आलता वय सोडवायला वय.
हो
आईला माझी फार चूक झाली गाड्या दाद्या. तिला का मगाशी लगा बापूने दोन चार डाळ्या का उपटलं होतं, तर त्या डाळ्यासाठी लगा मी बापूला लगा डोक्यात दोन चार म्हणलं लाकडाच्या फळ्या हाणल्या म्हणलं मी. त्याचं डोकसं डोकसं फुटलं लगा, रक्ता बोंबोळ झालं लगा दाद्या. हा लगा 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 बापूने लगा तुला वाचवलं म्हणलं चांगलं केलं लगा. लागलं का तुला कुठं? हम्म माझ्या हातने लगा फार चूक झाली. हा आम्ही भाऊ भाऊ असताना सुद्धा लका एवढं लका नव्हतं थराला जायला पाहिजे होतं. हा मग त्याला माया आली का दाद्या, बापूचे गाठ पडले तर त्याची माफीच मागतो लका मी. लका माझ्या पोराला वाचवले म्हणले ना.
तुझ्या बागात आहे.
काका आहे तर वय तिकडं.
हो चला काका.
बरं जा तुम्ही. हा बा बापूची जाऊन माफी मागतो मी. हो दोन डागळ्यासाठी मी मला का दोघांची हाणामारी झाली बापूचं डुकलं. बापू मला माफ कर गाड्या, माझ्या पोराला का त्या पोराच्या तावडीत सोडवलं ते बरं झालं तू.
अरे बाबा अरे बाबा पोराचा जीव घेतला असता त्या पोरानं.
हा मगाशी लागा मी फार चूक केली बापू बघ, तुझ्या पाया पडतो बाबा, मी असं परत नाही चूक करणार बाबा.
अरे जाम तू होत मी काय न ग बाबा आयो पाया पडू नको, रक्ताचं नातं असतं, एकामेकाला माफ कर येड्या.
हा आहे की बरोबर आहे की. हा तर काय आहे असतं माहितीये का, भावनेच्या भरात माणूस मग काहीतरी करायला जातं.
हे अरे रक्त अरे रक्ताचं नातं तुटणारच नाही येड्या, किती काय असलं तरी.
हा नाही नाही भावनेच्या भरात काहीतरी करायला जातोय माणूस आणि काय नाही ते होऊन बसत.
असू दे जाम दे बाबा, चांगलं झालं.
नाही हा ना
पण तू
बर बर आहे.
हा ना चार शेंगासाठी मारलं बापूसने तुम्ही.
खरंच अहो चूक झाली सावंत माझी बरं का, खरंच चूक झाली आता.
हा अहो माणूस म्हणजे आपलीच माणसं आपल्याला होते ती.
हा होते ते खरं आहे की, बरोबर आहे की, पण फार चूक झाली माझी मागाशी.
हो असू दे आता,
हा खायची वस्तू असते कोणीही
असू जाम दे आता ते
असू दे आता,
खाणार की.
सोडून बाबा
झालं गेलं.
हा?
हा हा.
बरं चालतंय, लय राग मान नकोच. हा?
नाही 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 नाही.
पोरग लागा माझं वाचवलं लागा तावडीतनं पोरांच्या तो. हा, चला मग आता.
चालतंय चालतंय.